मेळघाट आदिवासी दुर्गम भागासह देशाच्या कानाकोपऱ्यात मोबाईलसारखी दळणवळण सुविधा पोहोचली. मात्र मिरज तालुक्यातील डोंगरवाडीसारख्या गावात नागरिक, विद्यार्थी यांना गावात मोबाईल टॉवर नसल्याने दूरवर डोंगरावर जाऊन नातेवाईकांशी संभाषण किंवा विद्यार्थ्यांना अभ्यास करावा लागत आहे. यांसारखी दुःखाची आणि दुर्दैवाची दुसरी गोष्ट नाही. त्यामुळे हा मिरज विधानसभा मतदारसंघ विद्यमान आमदारांनी कुठं नेऊन ठेवलाय असा प्रश्न निर्माण होत असल्याची टीका युवा नेते विज्ञानदादा माने यांनी केली आहे. त्यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील आपल्या गावभेटी अंतर्गत डोंगरवाडी गावास भेट दिली. त्यावेळी त्यांना गावात मोबाईल फोनला रेंज नसल्याचं ऐकून धक्काच बसला. मोबाईलला रेंज नसल्याने विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यास करता येत नाही. शिवाय गावात एखादी दुर्घटना घडली असल्यास ती नातेवाईकांपर्यंत पोहोचवता येत नाही. अशा पद्धतीनं हे गाव विकासापासून कुठं ठेवलं आहे याचा आता शासकीय यंत्रणेने शोध घेऊन हे गाव आधुनिक भारतात आणण्याची वेळ आली असल्याची टीका त्यांनी केली. गावात जर साध्या मोबाईल टॉवरसारखी सुविधा नसेल तर तालुक्यात हजारो कोटी खर्च करून नेमका कोणता विकास केला असा सवाल विज्ञानदादा माने यांनी केला आहे.
मी पांडुरंग ज्ञानदेव कदम, मिरज तालुका सरचिटणीस काँग्रेसचा कमिटीचे. आमच्या गावात विज्ञान साहेब आले तरी आमच्या गावाचा प्रॉब्लेम आम्ही त्यांच्यापुढे मांडला. आमच्या गावात 20 ते 25 वर्ष झालं आज टावर जरा सकट उभा नाही, तर पोरांची एकदम 10वी 12वी शाळेच्या पोरांसाठी एकदम हालत बेकार झालेली आहे आणि वर 2-2 किलोमीटर अंतरावर जाऊन फोन लावावा लागतात. एखादं कोण मयत झालं, कोणाला काय अटॅक आला, कोणाला काय बरं नसलं तरी बी तातडीने टेकाला जाऊन फोन करायचं. मग अशा गाड्यावरून मोटरसायकलवरून न्यायचं पळवत. आतापर्यंत गाव वंचित आहे आणि इथून पुढं पालकमंत्री असताना सकट त्यांनी सकट दखल घेतलेली नाही इकडले डोंगरवाडी गावातील. आणि वारंवार जाऊन त्यांना तक्रार देऊन देखील आमची कोणी दखल घेतली नाही. तरी विज्ञान माने साहेब आमच्या गावात येऊन चांगल्या पद्धतीने बोलून चांगल्या पद्धतीने धडाडीने काम करून आम्हाला ते पूर्ण करून देतो म्हणून आश्वासन देऊन आम्हाला चांगले आभार दिले त्यांनी. त्यांच्याबद्दल आम्ही पूर्ण मनापासून सगळ्या गावकऱ्यातर्फे मनापूर्वक आभार आहे.
या गावामध्ये सर्वांची भेट घेण्यासाठी आलो होतो. गाठीभेटी घेतल्यानंतर एक आम्हाला इथं खूप वाईट अनुभव आला. वाईट अनुभव म्हणजे काय आला की ज्या तालुक्याचे आमदार आज पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत, तसेच ते कामगार मंत्री सुद्धा आहेत आणि त्याच आमदारांच्या तालुक्यामध्ये एक जे गाव आहे, म्हणजे आपण ऐकलं होतं की पाण्यापासून त्यांनी वंचित ठेवलेलं आहे मिरज तालुक्याला काही गावांना. तसंच म्हैशा योजनेचे त्यांचे भ्रष्टाचार आपण दाखवले, जनरल मोटरचे दाखवले की लाईट पासून सुद्धा त्यांनी वंचित ठेवलंय, रस्त्यापासून त्यांनी वंचित ठेवलंय, पूर्ण भ्रष्टाचार केला. परंतु एक जी मूलभूत गरज आहे, जी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होऊ शकते की ह्या गावाला पालकमंत्री साहेबांचं हे गाव, मंत्र्यांचं गाव, 2 वेळाचे मंत्री होते, 3 वेळा आमदार आहे, तिथं मोबाईलच्या रेंज पासून, टावर पासून वंचित ठेवलंय. आज मला पूर्ण जिल्ह्याला एक सांगायचं आहे आणि पालकमंत्र्यांना एक जाब विचारायचा आहे, साहेब जरा तरी तुमच्या जनाची नाही मनाची जर तुम्हाला वाटत असेल तरी ही कृती तुमच्याकडून झाली नसती, कारण की वर्षानुवर्ष हे गाव मोबाईलच्या रेंज पासून वंचित आहे. उद्या जर कोणाला इथं मेडिकल प्रॉब्लेम झाले, कोणाला अटॅक झाले तर लोकांना टू व्हीलरवरून डायरेक्ट इथून पळवावं लागतं. लहान मुलं आहेत इथं, त्यांचे शिक्षणाचा अभाव आहे. मुलं आज परिस्थिती अशी आहे की गाव सोडून स्थलांतर व्हायला लागलेत. एवढी दयनीय अवस्था तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये करून ठेवली आणि फक्त बोगस खोटे आकडे सांगायचे, मी एवढे पैसे आणले, एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. पालकमंत्री साहेब, तुम्हाला साधं लाईट, पाणी, रस्ते देता येत नाहीत हे आम्हाला मान्य होतं, परंतु मोबाईल टॉवरची रेंज देता येत नाही म्हणजे अशा पद्धतीने तुमचा कारभार हा आज आम्हाला माहित नव्हता, परंतु ग्रामस्थांना भेटल्यानंतर ही सुद्धा एक नवीन तुमच्यातली जी सक्षमता आहे, कुशलता आहे, किती निकृष्ट दर्जाचे तुम्ही एक सत्तेधारी आहात हे दिसून येते. आणि मला विनंती करायची आहे की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा यातून की अशा पद्धतीचे जे तुम्ही उमेदवार देता त्यांची थोडीशी चाचपणी केली पाहिजे की त्यांचा अभ्यास काय मतदारसंघातला, मतदारसंघात त्यांनी पूर्ण फेल हे तर आपल्याला माहितच आहे, कारण की आता इलेक्शन झाल्यात लोकसभेच्या धर्तीवरती 25,000 कित्येक त्यांनी आर्थिक बाबीमध्ये भयानक पैशांचा त्यांनी गणित केलं, परंतु आमचे नेते आणि मार्गदर्शक विशालदादा पाटील यांनी 25 ते 26,000 मतदान या मतदारसंघातून त्यांच्या पालकमंत्र्याच्या कामगारामध्ये त्यांच्या लीड दिलेला आहे लोकांनी. त्यामुळे ह्या गोष्टींमुळेच कदाचित, परंतु येणाऱ्या विधानसभेत तुमचं कदाचित अशा या कृतीमुळे डेपॉझिट राहील का नाही याच्यावर शंका आहे. त्यामुळे तुम्हाला मला काही जास्त बोलायचं नाही आहे, कारण की ह्याच्यापेक्षा खालच्या पातळीला तुम्ही पडू शकत नाही साहेब. तुम्हाला एवढंच सांगतो, गेट वेल सून.